खरं तर एका महत्त्वाच्या विषयावरती आज बोलायला ठाणेकरांनी मला बोलवलंय आणि मला बरं वाटलं की एकीकडे असं म्हणतो की इकडे समाजामध्ये नव्या जनरेशनमध्ये, विशेषतः मोबाईलच्या जनरेशनमध्ये फास्ट फॉरवर्ड व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्येच राहणाऱ्यांमध्ये पेक्षा जिथे भाषणं ऐकायला जाणं हे दिवसेंदिवस आयोजकांसाठी आव्हानात्मक होत असताना आज तुमचं आयोजकांचं अभिनंदन केलं पाहिजे की किमान या हॉलमध्ये बसतील एवढी लोक विचारवंत ठाण्यातली गोळा झाली, याबद्दल तुमचं अभिनंदन केलं. त्यामुळे ठाणेकर खरोखर संवेदनशील आहेत. आजही काही चांगलं ऐकायला, स्वीकारायला आणि वेळप्रसंगी सहन करायला वक्त्याचं भाषण हे तयार असतात, हे आजच्या प्रसंगातनं दिसतंय. पण काळजी करू नका, सहन करायची वेळ येणार नाही. आमचे मित्र मिलिंद भागवतांचे आगमन झालेलं आहे, त्यांचंही स्वागत. खरं म्हणजे एका मोठ्या विषयावरती मी आज बोलायला इथं उभा आहे आणि माझ्या मनात प्रश्न असा आहे की कशा पद्धतीने एक 35 मिनिटांमध्ये हा विषय मांडावा, कारण बऱ्याच वेळा अहिल्याबाई होळकर नाव घेतलं की आमच्यासमोर फक्त आमच्या चेहऱ्यात एक, आमच्या डोळ्यासमोर एक चेहरा येतो, एक मूर्ती येते, ती किंबहुना इथेही ती आहेच की हातामध्ये शिवलिंग घेतलेली ती एक मूर्ती आपल्या डोळ्यासमोर सगळ्यांच्या येते. याच्या पलीकडे या नावांचं महत्त्व, या नावाने केलेलं या समाजामधलं कॉन्ट्रीब्युशन हे आम्हाला काहीच माहिती नसतं. ही नेमकी शिवलिंगाची मूर्ती हातात काय आहे हे सुद्धा आम्हाला माहिती नसतं. किंबहुना ठराविक नावांचा इतिहास हा आम्हाला रोज घोकंपट्टी करण्याच्या मध्ये आम्ही इतके मग्न झालेलो असतो की समाजामध्ये ज्यांनी खूप मोठं परिवर्तन घडवलंय अशांच्या स्मृती सुद्धा आम्ही विसरून जातो. आणि म्हणून मला असं वाटतं की आज 300व्या जयंतीनिमित्त आज आपण अहिल्यादेवींचं चिंतन करतोय, हे पुढच्या पिढीसाठी खूप खरं आवश्यक आहे. एक शासनकर्ता इतकी इमेज, इतकी प्रतिमा नाही अहिल्यादेवींची. या देशामध्ये शेकडो संस्थानं होती, या देशामध्ये आतापर्यंत हजारो राजे होऊन गेले, शेकडो लाखोनी राजे होऊन गेले, त्यामध्ये वेगळं काय?
असा प्रश्न सहजपणे होऊ शकतो. लाखो राज संस्थानिकांपैकी एक ना एक, लाखो राजांपैकी एक ही अहिल्यादेवींची प्रतिमा नाहीये. सहज अगदी आज आपण चर्चा करतो, आपण आता करंट आजचा विषय टीव्ही लावला तरी आपल्या डोळ्यासमोर विषय येतो, म्हणजे मी तिथून मुद्दाम सुरू करतोय. हुंडाबळीचा विषय सध्या खूप गाजतोय आणि या शतकातही आपण म्हणतोय, आपण 21व्या शतकात आहोत, आजही एखाद्या मुलीला हुंड्यावरनं बळी जावं लागतं. ही शर्मनाक लाजीरवाणी गोष्ट आपल्याला वाटते. कायदे सगळं आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की अहिल्यादेवींनी असा कायदा केला होता, केवळ हुंडा देणा घेणारा फक्त दोषी नाही, तर हुंडा देणारा घेणारा सोबत जो मध्यस्थ होता तो सुद्धा दोषी असेल. हे करणाऱ्या अहिल्यादेवी होत्या 300 वर्षापूर्वी. म्हणजे जे विषय आजही गंभीरतेने त्या विषयाचा तेव्हा सुद्धा तितक्या जाणीवपूर्वक त्यांनी लक्षात घेतलं होतं, म्हणून मी सुरुवात या विषयाने केली. आपण फार वुमन एम्पॉवरमेंट, महिला सशक्तीकरण अशा सगळ्या सगळ्या गोष्टी करतो. जगात असं सगळं म्हटलं जातं. ज्या अमेरिका इंग्लंडला महिलांना मतदानाचा अधिकार मिळावा म्हणून 1920 साल उजाडावं लागलं. इंग्लंडमध्ये 1918ला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला, अमेरिकेमध्ये 1920. बघा, ही सो कॉल्ड प्रचंड पुरोगामी राष्ट्र, woman empowerment, equality, woman equality, gender equality यावरती आपल्याला ते भाषण देतात, आपल्याला प्रतिगामी म्हणतात. पण यांच्या राज्यामध्ये जे 18व्या शतकापासून महिला मतदानाच्या अधिकारासाठी संघर्ष करत होत्या, त्यावेळी 1765 मध्ये अहिल्यादेवी या राज्यामध्ये माळवा प्रांतात राज्य करत होते. आता आपण ठरवायचं पुरोगामी कोण, प्रतिगामी कोण. जिथे महिलांना स्थान नव्हतं, महिलांना साधं मतदान करायचा अधिकार नव्हता, त्यासाठी महिलांना संघर्ष करावा लागला, आंदोलन करावं लागली, रस्त्यावरती यावं लागलं. ही अमेरिका इंग्लंडमधली उदाहरण आहेत. आणि त्यानंतर 19 अमेंडमेंट अमेरिकेत झाली, 1920 साली महिलांना त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार मिळाला. आमच्याकडे, आणि आम्ही पुरोगामी म्हटले जाणारे, आमच्याकडे अहिल्यादेवी राज्य करत होत्या आणि यशस्वीपणे करत होत्या. ते जे सांगत होत्या, करत होत्या, तो समाज परिवर्तन घडवत होता. खरं म्हणजे मधल्या काळामध्ये अनेक गोष्टी झाल्या. आपण सहज खिलजीच्या आक्रमणाला सुरुवात केली, अनेक मंदिरं पाडली गेली. पृथ्वीराज चव्हाण, खरं म्हणजे आपली संस्कृती आहे, आपल्या संस्कृतीने बऱ्याच वेळा विषय असा येतो की आपली संस्कृती काय सांगते, आपलं हिंदुत्व काय सांगतं. आपली संस्कृती वानराचा नर करते आणि नराचा नारायण करते, ही सांगणारी आपली संस्कृती आहे. आणि फॉरगिव्हनेस, माफ करा, हे दुसरं आपलं धोरण. त्या पृथ्वीराज चव्हाणनी 17 वेळा त्या घोरीला माफी केली, क्षमा केलं, सोडून दिलं, पराभूत केलं, हल्ला केला खिलजीला. पण 18 वेळे जे पराभूत झाले पृथ्वीराज, तुम्हाला आठवत असेल की काय पद्धतीने पृथ्वीराज चव्हाणाचे हालाल केले गेले. आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आपल्यावरती होत गेली. आपली जी श्रद्धास्थानं होती ती श्रद्धास्थानं सगळी उद्ध्वस्त करण्याचं काम या मधल्या 300-400 वर्षामध्ये झालं. श्रद्धास्थान एवढ्यासाठी उद्ध्वस्त करायचं की त्या धर्मालाच धक्का लागतो, त्या समाजाच्या आत्मविश्वासाला धक्का लागतो. अरे देवच आपलं रक्षण करू शकत नाही तर आपला कुठला धर्म, आपण कोण आहोत, अशा प्रकारच्या वंचनेमध्ये, आत्मविश्वास हरवलेल्या मनोवृत्तीमध्ये समाज राहायला लागतो आणि म्हणून त्या त्या समाजाच्या श्रद्धास्थानावर हल्ला नेहमी केला जातो. आणि नेमकं तेच केलं गेलं. इस्लामी आक्रमकांनी मोठ्या प्रमाणात आपली जी सगळी श्रद्धास्थानं असतील, मग सोरठी सोमनाथ असेल, अयोध्या असेल, बाकी जी जी नावं तुम्ही घ्याल, वाराणसीचं असेल, सगळी मंदिरं पाडली, उद्ध्वस्त केली. आणि नकळत आपला समाज हा आपलं सत्व हरवून बसला होता तोपर्यंत, जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज या मातीत जन्माला आले नाहीत तोपर्यंत. या समाजाला, हा समाज, हे राष्ट्र माझं आहे, हे स्वराज्य आहे, हे पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक वर्षाच्या संघर्षानंतरनं छत्रपती शिवाजी महाराजांसारखं राष्ट्रपुरुष या ठिकाणी जन्माला आला आणि ज्या पद्धतीने आपला समाज सगळा एक प्रकारे एका वेगळ्या मानसिकतेत होता, आत्मविश्वास हरवलेला, समाजभान गायब झालेला, अशा समाजाला सत्व देण्याचं, आस्था देण्याचं, आत्मविश्वास देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, स्वराज्य निर्माण केलं. त्या काळामध्ये एक प्रचंड मोठी घटना, आम्ही कोण आहोत, आम्ही हा देश आमचा आहे, आम्ही आहोत या देशाचे मालक, आम्ही आहोत देशाचे चालक, या प्रकारची भूमिका, या प्रकारची तयारी, मानसिकता छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. स्वराज्य आपण बघितलं, हिंदवी स्वराज्य आपण स्थापन झालं, सगळ्या पद्धतीचा तो इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एका अर्थाने हिंदू धर्माचं ज्या पद्धतीने जी मंदिर आपली सगळी उद्ध्वस्त झाली होती त्या मंदिराचं पुनर्बांधणी करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. कुठलंही मंदिर, सोरटी समोर अनेक मंदिरं घ्या, किंवा अनेक ठिकाणी तुम्ही सुद्धा अनेक घाटावर अनेक ठिकाणी फिरायला जाता, कुठल्याही घाटावर, नदीच्या घाटावर गेलात तर त्या ठिकाणी सहज विचार चौकशी केली, हा घाट कुणी बांधला, उत्तर येतं अहिल्यादेवींनी. अनेक गावामधल्या विहिरी या अहिल्यादेवींनी बांधल्या. अनेक मंदिरांचं पुनर्निर्माण हे अहिल्यादेवींनी केले. आणि हे करत असताना सगळ्यात महत्वाचं शेवटी असं की राज्यकर्त्याला काही करायचा अधिकार असतो.
पण हे करत असताना अहिल्यादेवींनी हे सगळे घाट मंदिरं जी बांधली आहेत ती त्यांच्या खाजगी उत्पन्नातनं बांधली. यासाठी सरकारी त्यावेळच्या सरकारचा पैसा वापरला नाही, त्यांची जी उत्पन्न मिळकत होती त्यातनं ते मांडलंय. अनेकांना आश्चर्य वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं काय, अनेकांना त्या त्यांच्या हातातल्या महादेवाची मूर्ती, आपण राजकारणात लोक आहोत आणि किंबहुना आजचा जमाना हा दाखवण्याचा जमाना आहे. किंबहुना छोटी गोष्ट केली तरी आपण पटकन फेसबुकवर टाकतो, माझ्या प्रयत्नात नाही घडलं. कदाचित आजच्या जमान्यात ते चूकही नाहीये, पण अतिशय छोट्या छोट्या गोष्टींचं सुद्धा जिथे आपण श्रेय घ्यायला विसरत नाही तिथे अहिल्यादेवी प्रत्येक पत्राच्या शेवटी काय लिहितात, शंकर आज्ञेवरून. म्हणजे हे जे सगळं काही केलंय हे शंकराच्या आज्ञेवरून मी करतीये, माझा याच्याशी काही संबंध नाही. केवढी मोठी मानसिकता हवी बघा. म्हणजे आपण तर ते अतिशय जवळून पाहू शकतो, कारण आपण राजकीय क्षेत्रात काम करतो. किंवा आजच्या सोशल मीडिया जमान्यामध्ये जिथे लोक अतिशय छोट्या कामांचं श्रेय घ्यायला मागे पुढे पाहत नाही, तिथे मी काहीच केलं नाही, मी निमित्त मात्र आहे, जे केलं ते देवाच्या आज्ञेने केलं. त्यामुळे त्यांचं प्रत्येक पत्र हे शंकर महाराजाच्या आज्ञेने, अशा अर्थाचं त्यांचं हे. आणि त्यामुळे अनेक विषय खूप त्यांनी केलं. महिला मगाचा महिला एम्पॉवरमेंटचा विषय आला, ज्या महिला वर्गातल्या माहेश्वरी साडी अतिशय प्रसिद्ध आहे, म्हणजे माहेश्वरी साडी नसणाऱ्या महिला असूच शकत नाहीत, म्हणाल त्यांच्याकडे तर डझनभर असतील, बरोबर ना. या माहेश्वरी साडीसाठी या आल्या कुठून? पूर्ण देशातनं अतिशय उत्तम विणकर आणि रंगारी या त्यांनी गोळा केल्या इंदोरला. इतकं करून थांबल्या नाहीत, तर त्या त्या त्यांना कर्ज दिली, स्थानिकांना त्यांना रोजगार मिळाला, त्यांना रिसर्च करायला अनेक गोष्टी करायला सपोर्ट केला आणि त्यातनं माहेश्वरी साडी आली, जी आज देशभर नाही जगभर सगळीकडे चालते, जी सगळ्यांमध्ये लोकप्रिय आहे. एका अर्थाने आज आपण अनेक गोष्टी स्टार्टअप वगैरे गोष्टी बोलतो, नव उद्योजकांच्या गोष्टी बोलतो, पण प्रत्यक्षामध्ये आज नव उद्योजकांच्या गोष्टी, स्टार्टअपच्या गोष्टी होत असताना अहिल्यादेवींनी 300 वर्षापूर्वी त्या केल्या होत्या.
त्यामुळे सर्व पद्धतीने महिलांना प्रोत्साहन देणाऱ्या, इतकं करून थांबल्या नाहीत. तुमच्या माहितीची गोष्ट सांगतो, तुम्ही अनेक ठिकाणचे घाट बघितले असतील. नर्मदा नदीवरचे घाट बांधताना त्यांनी एक गोष्ट केली. नर्मदा नदीवरती घाट बांधत असताना ते घाट कसे बनतील यासाठी त्या घाटावरचं घाट पायऱ्या कशा होतील, किती उंचीच्या होतील, हे करण्यासाठी महिलांची समिती नेमली. का महिलांची समिती नेमली? कारण शेवटी त्या घाटांचा उपयोग पाणी भरण्यासाठी असेल, आंघोळीसाठी असेल किंवा अन्य काही कारणासाठी असेल, कपडे धुण्यासाठी असेल, हे करणारी संख्या महिलांची अधिक होती. आणि मग त्यामध्ये एखादी दिवस गेलेली महिला असेल ती, किंवा महिलांना उंची किती लागते कमी जास्त पायऱ्या चढताना हेच माहिती असलं पाहिजे. त्यासाठी त्या महिलांची समिती नेमली. त्या महिलांच्या समितीच्या देखरेखीखाली नर्मदा नदीच्या काठचे घाट त्यांनी बांधून घेतले. मला असं वाटतं की महिलांची काळजी घेणारी, महिलांना दिशा देणारी, महिलांच्या बद्दल आत्मीयता दाखवणारी सतीप्रथा महिलांची बंद केली, ती त्यांनी बंद केली. ज्यावेळी त्यांचे स्वतःचे पती गेले त्यावेळी ते स्वतः सती जायला निघाल्या होत्या, त्यावेळी मल्हार काकांनी त्यांना विरोध केला, मल्हार होळकरांनी, आणि तो स्वीकारला. आणि त्या काळामध्ये हे किती कठीण काम होतं, पण त्याच्यानंतर न केवळ तिथपर्यंत थांबल्या नाहीत. आज बऱ्याच जणांना आपण कौतुक करतो की एखाद्या आईनी आपल्या लेकीचं कन्यादान केलं तर आपल्यासाठी खूप बातमी असते, अनेक वेळा कौतुक आपण करतो. पण कल्पना करा 300 वर्षापूर्वी किती अवघड काम होतं, अहिल्यादेवींनी स्वतःच्या लेकीचं कन्यादान केलं. त्यामुळे समाज सुधारक केवळ अंधश्रद्धेने केलेलं नाहीये. होय, त्या हिंदू धर्माबद्दल अतिशय अभिमानी होत्या, त्या हिंदू धर्माच्या पुनर्निर्माणासाठी अतिशय प्रयत्न त्यांनी केले, पण ते प्रयत्न करत असताना ते आंधळेपणाने नाही केले. समाजातल्या ज्या वाईट प्रथा होत्या त्या प्रथा, मग त्या हुंडाबंदीच्या असतील, सतीच्या असतील, या तर त्यांनी मोडल्याच, विरोध केलाच, पण त्याबरोबर स्वतः कन्यादान करत एक नव दिशेने महिलेला एक नवा आत्मविश्वास देणारं, की हे केवळ जेंडर बायसचं काम नाही, हे केवळ कुठलं, हे इक्वलिटीचं काम आहे, आम्ही कुणीही करू शकतो, या प्रकारचा विश्वास त्यांनी केला. त्यामुळे महिलांना नव उद्योजकांना रोजगार, किती एक महिला किती काम, किती पद्धतीने काम करू शकते बघा, किती पैलू आहेत हे सगळे. त्या साडीच्या निमित्ताने नव उद्योजक त्यांनी निर्माण झाले. दुसरीकडे घाटांच्या निर्मितीने महिलांचा सहभाग नोंदवून घेतला. महिलांना सतत कायदे, महिलांना सुरक्षण कायदे त्यांनी केले. आणि हे सगळे करत असताना प्रत्यक्ष राज्यामध्ये सैन्यासाठी सुद्धा तितकीच चोख व्यवस्था त्यांनी केली.
तोफगोळ्यांचा कारखाना त्यांनी निर्माण केला. सैन्य किती सक्षम असावं लागतं हे आता आपण बघितलंय. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी ज्या पद्धतीने आपल्याकडच्या डिफेन्सकडे लक्ष दिलं, सैन्य दलांच्या सक्षमीकरण लक्ष दिलं, त्याचं प्रत्यंतर आपण सिंदूरमध्ये घेतलंय. ज्या पद्धतीने नवीन सुधारणा आल्या, नवीन विमानं आली, सैन्याच्या मागण्या पुरवल्या गेल्या आणि एक सक्षम सैन्यबळ निर्माण झालं, ज्याचा सिंदूरमध्ये आपण त्याचा अनुभव घेतला. पाकिस्तानचं कंबरडं मोडण्यामध्ये या ऑपरेशन सिंदूरचा खूप मोठा वाटा होता, हे आपण सगळे आज अभिमानाने पाहतो आहोत. हेच काम अहिल्यादेवी करत होत्या. मग तोफगोळ्याचा कारखाना असेल आणि केवळ त्या तोफगोळ्याचा कारखाना निर्माण करून थांबल्या नाहीत, ज्यावेळी त्यांच्यावरती त्यांच्या राज्यामध्ये माळवा प्रांतामध्ये अन्य आजूबाजूच्या लोकांनी गडबड सुरू केली, संस्थानांनी, चंद्राव त्यावेळी चंद्राव म्हणून एक जण होता, त्याच्या वेळी त्या स्वतः जाऊन वेळ एका एका प्रसंगी त्या स्वतः युद्धाला उभ्या राहिल्या आणि तो जो शेजारचा संस्थानिक त्रास देत होता तो त्रास त्यांनी मोडून काढला. म्हणजे एक साधारणतः एक आपल्याला सातत्याने पुरोगामी म्हटलं जातं, प्रतिगामी म्हटलं जातं आपल्याला की तुम्ही प्रतिगामी आहात, महिलांना तुम्ही मागं खेचता. पण महिलांना, एक महिला या ठिकाणी किती आदर्श होती, किती फ्रंटवरती, किती आघाड्यावरती ती काम करत होती, ती उत्तम आई होती, ती उत्तम सैनिकांना सैन्य सक्षम करणारी अतिशय दूरदर्शी नेतृत्व ते होतं. महिलांना समर्थन करणारं, महिलांना पुढे नेणारं ती एक दिशादर्शक होती. अशा अनेक आघाड्यावरती ती काम करत होती, त्यातून अनेक गोष्टी होत्या. आणि वचकही तेवढाच. पंढरपूरच्या रुक्मिणीला त्यांच्याकडून दागिना दिला गेला पायात घालण्यासाठी आणि त्यांनी सांगितलं की हा दागिना रोज घातला गेला पाहिजे, नाही घातला गेला तर बघा माझ्याशी तक. त्यामुळे या पद्धतीने जिथे आवश्यक आहे तिथे सौम्य, जिथे आवश्यक आहे तिथे कठोर, महिलांना शिक्षणासाठी नवीन पद्धतीने प्रोत्साहन देणाऱ्या अहिल्यादेवी होत्या. मुलींनी शिकलं पाहिजे हे माळवा प्रांतात आग्रह धरणाऱ्या आणि त्यासाठी विशेष प्रयत्न करणाऱ्या या अहिल्यादेवी होत्या. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा गुण, आज आपण खूप वेळा गोष्टी म्हणतो की पर्यावरणाच्या गोष्टी आपण खूप बोलतो की पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे, झाडं लावली पाहिजेत, पण या 250-300 वर्षापूर्वी हा आग्रह कृतीसह हा अहिल्यादेवींनी केला होता. त्यांनी सांगितलं 20 झाडं, प्रत्येक शेतकऱ्यांनी 20 झाडं लावली पाहिजे. त्याच्यामध्ये पिंपळ, कडुलिंब अशी मोठी मोठी 20 झाडं लावली पाहिजेत. या 20 झाडांपैकी या 20 झाडांचं पोषण शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं लावली पाहिजे. ज्यावेळी झाडं फळं द्यायला येतील त्या झाडांचं उत्पन्न काही यायची वेळ येईल, त्यातल्या 11 झाडाचं उत्पन्न हे सरकार घेईल आणि 9 झाडांचं उत्पन्न हे त्या शेतकऱ्याला मिळेल, ज्यांनी ती झाडं लावली त्याला मिळेल. यातनं जमीन चांगली होणं, पाणी जमिनीत थांबणं, जमिनीची प्रत सुधारणं, जमिनीतली पाण्याची उंची वाढणं, जे खोल गेलेलं असतं, या अनेक गोष्टी घडल्या. केवळ घोषणा करून थांबल्या नाहीत, ते कृतिशील नेतृत्व हे अहिल्यादेवीच्या रूपाने होतं. त्यामुळे अशा अनेक प्रकारे अनेक अंगांनी अहिल्यादेवींचं खरंच आज वर्णन करता येईल. आणि म्हणून ज्यावेळी अनेक वेळा हे या गोष्टी आलेल्याच नाहीये. सहजपणे आपण एखाद्या मुलाला विचारलं इतिहासामध्ये की बाबा काय तुला अहिल्यादेवीबद्दल माहिती आहे, तो शाळेतल्या मुलाला काही माहिती नसतं, तो फक्त एकच गोष्ट आम्हाला सांगतो. म्हणून मगाशी उल्लेख केला की एका फुटापुरता आम्ही अनेक वर्ष अहिल्यादेवींना मर्यादित ठेवलं होतं. आज या निमित्ताने अहिल्यादेवी घराघरात जात आहेत, त्यांचं कार्य जे या देशाला पुढे नेणार होतं. आपण अनेक नेत्यांबद्दल असं बोलतो की यांनी खूप मोठं देशाच्या रचनेमध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलंय, त्यांचा सहभाग आहे विकासामध्ये, पण ज्यांचा खरोखर इतिहास त्यांचा सहभाग होता अशी अनेक नावं इतिहासाच्या पटलांमध्ये काही ना काही कारणाने राहून गेली, त्यापैकी अहिल्यादेवींचं होतं. आणि एक महिला काय करू शकते, म्हणजे महिलांना एक असं इतिहासातलं वाक्य आहे की महिलांना संधी दिली की महिला सिद्धच करते, सिद्ध करून दाखवते संधी. आणि नेमकं तेच झालं ज्यावेळी सुरुवातीला अहिल्यादेवींना ज्यावेळी गादी मिळाली त्यांच्या पतीच्या निधनानंतर, त्यावेळी स्वाभाविकपणे अनेकांच्या मनात हा प्रश्न होता की खरोखर या करू शकतील का? जेमतेम 70 वर्षाचं त्यांचं आयुष्य आहे, 1925 1725चा जन्म, 95 पर्यंत जन्म, 95 साली त्या गेल्या. जेमतेम 370 वर्षाचं आयुष्य त्या करू शकतील का? ज्यावेळी त्या राज्यावर आल्या पण त्यांनी सुरुवातीला संघर्ष, माळवा प्रांतातला संघर्ष होता, स्वीकारला जाण्याचा संघर्ष होता, तो संघर्ष मोडून काढत काढत समाजामध्ये खरोखर एक मोठी भर त्यांनी टाकली. या देशाला कायमस्वरूपी, म्हणजे आजही 300 वर्षानंतर अनेक मंदिरं, आणि कल्पना करा, एक सगळ्यात महत्त्व लक्षात घ्या, त्यावेळी ज्या ज्या संस्थांना, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी मंदिराचं पुनर्निर्माण केलंय, घाट बांधले, त्या सगळ्या गोष्टी त्या आजूबाजूला अनेक इस्लामिक संस्थानं होती, सोरटी सोमनाथासह. या संस्थानामध्ये जाऊन तिथे मंदिराचं पुनर्निर्माण करणं, तिथे घाट बांधणं हे काम सोपं नाही. म्हणजे ज्यांनी आपली मंदिरं उद्ध्वस्त केली अशा इस्लामिक पातशाह्या अजूनही आजूबाजूच्या संस्थानामध्ये कार्यरत असताना, मग काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, सोरटी सोमनाथचं मंदिर असेल, या सगळ्या मंदिरांचं पुनर्निर्माणाचं काम त्यांनी केलं. आणि म्हणूनच त्यांचं महत्त्व तुम्ही लक्षात घ्या, किती मोठ्या उंचीच्या ताकदीच्या दुसऱ्याच्या राज्यात संस्थानात जाऊन तिथे निर्माण करणं, ते स्वतः कंप्लीट विरोधी विचारांच्या व्यक्ती तिथे संस्थेत सत्तेत असताना करणं हे किती अवघड आव्हानात्मक काम होतं. याचा आज जरी अंदाज असला, कारण आज आपण शेजाऱ्याशी संवाद साधताना सुद्धा कमी पडतो, इथे तर एकदम विरोधी विचारांच्या पातशाहीशी, संस्थानाशी त्यांचा संवाद होता, संघर्ष होता, पण तरीही त्यांनी त्याच ताकदीने केलं. आणि म्हणून दूरदेशी नेतृत्व असलेलं, म्हणून अहिल्यादेवींबद्दल बोलताना शिक्षणाबद्दल आस्था असलेलं, मुलींच्या शिक्षणासाठी आस्था असलेलं, त्यांना प्रोत्साहन देणारं, नवे उद्योग निर्माण करणारं, हिंदू धर्माला एका अर्थाने पुनर्जीवन देणारं, म्हणजे ज्या पद्धतीने अनेक गोष्टी सुरू होत्या अशा अर्थाने हे नेतृत्व आहे. आज या निमित्ताने आज आपण हे सगळं या निमित्ताने साजरं करतोय. आज हा विचार पुन्हा एकदा नव्याने जागवण्याची खरंच गरज आहे. अहिल्यादेवींचा विचार घराघरात नेण्याची गरज आहे. तो आपण सगळे विचारवंत आहोत, पत्रकार आहोत, या निमित्ताने आपण सगळ्यांच्या घराघरात घेऊन जाणार आहोत. तो घेऊन गेला पाहिजे. पुढच्या जनरेशनला, आपल्या जनरेशनला बऱ्याच वेळा फक्त त्या मूर्तीपुरत्यामध्ये अनेकांना माहिती असतं, पण पुढच्या जनरेशनला, पुढच्या येणाऱ्या पिढीला अहिल्यादेवींचा हा इतिहास, हा जाज्वल्य इतिहास, देशाला पुढे येणारा इतिहास हा सगळ्यांना कळला पाहिजे. यासाठी याचं प्रयोजन होतं. मला इथे बोलवलं त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी. धन्यवाद.